वळूयात पुढच्या बातमीकडे. अनधिकृत केमिकलच्या गोदामाला भीषण आग लागली आहे. या आगीच्या भडक्यामुळे परिसरातील दुकानांना देखील आग लागलेली आहे. मानखुर्द मंडाळा कुर्ला स्क्रॅप इथलं ही घटना आहे. आगीच्या भडक्यामुळे परिसरातील दुकानांना सुद्धा आग लागली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, इथल्या अनधिकृत केमिकलच्या गोदामाला आग लागल्याचं समजतं, ही आग विझवण्यात यश आलेलं आहे का?
नक्कीच जान्हवी, आपण पाहू शकतो मानखुर्द मधील मंडाळा येथील झोपडपट्टीमध्ये असलेल्या एका कुर्ला मधील एका अनधिकृत केमिकलच्या गोदामाला भीषण आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते.
जी
या आगीमध्ये सिलेंडरचा स्फोट झालेले हे सुद्धा समजत आहे. मात्र घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झालेला असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अद्याप आगीमध्ये कोणती जीवितहानी झाली की नाही अद्याप समजलेलं नाहीये. आगीचे कारण सुद्धा अद्याप अद्याप अस्पष्ट आहे.
जी
महत्वाचे म्हणजे जान्हवी, येथील रहिवाशांचा असा आरोप आहे की वर्षातून तीन ते चार वेळा या ठिकाणी गोदामांना आग लागली लागली आग लागली जाते. या आगीमध्ये जे आहे काही जीवितहानी झाली की नाही ते सुद्धा अद्याप स्पष्ट आहे. मात्र जे येथील रहिवासी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जे अनधिकृत जे केमिकलचे गोदाम आहेत यावर कोणतीही कारवाई होत नसते आणि यांच्या पाठीशी कोण नेमकं उभा आहे.
जी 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 अनिल, आपण जसं म्हणताय तीन चार वेळेला इथे आधीही आग लागलेली आहे, असं असताना सुद्धा इथे काही कारवाई केली जात नाहीये, उपाययोजना केलं जात नाही, याला जबाबदार नेमकं कोण आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
यात हेच पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो येथील जे रहिवासी असतील, नागरिक असतील यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की या ठिकाणी जे आहे जे जे अनधिकृत केमिकलचे गोदाम असतील किंवा अनेक गोदाम असतील, मात्र यांना पाठीशी कोण घालतं, यांच्या डोक्यावर कोणाचा हात आहे आणि कशा प्रकारे अनधिकृत गोदामं चालतात, आता अद्याप हे जे येथील जे रहिवासी त्यांचा सुद्धा आरोप असाच आहे. मात्र कोण पाठीशी घालतं अद्याप आता अद्याप कळालेलं नाहीये. जान्हवी
जी अनिल, साधारण किती दुकानांना आग लागलेली आहे, काही अंदाज आहे का?
जान्हवी पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो ह्याच परिसरामध्ये जे केमिकलचे गोदाम असतील किंवा वकार असतील किंवा अनेक प्रकारचे जे तिथे जे रिसर्च केलं जातं असे अनधिकृत सुद्धा जे गोदाम आहेत. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर याच ठिकाणी एक मस्जिद आहे, त्या मस्जिदला सुद्धा आग लागलेली असं आपल्याला समजलं जाते. जान्हवी.
जी जी धन्यवाद अनिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.